पाकिस्ताननं भारतावरती केलेल्या आगळीकीनंतर भारतानं दुप्पट सामर्थ्यानं प्रत्युत्तर देत पाकिस्तानची नाचक्की केली. त्यासाठी समुद्र मार्गानेही पाकिस्तानची कोंडी करण्यास गुरुवारी रात्रीपासूनच भारतीय नौदलानं सुरुवात केली. या सगळ्या सर्वसामान्य नागरिकांना कोणताही धोका निर्माण होऊ नये यासाठी भारतीय सैन्य प्रामुख्यानं काळजी घेताना दिसतंय. भारताला लाभलेल्या समुद्रपट्ट्यात देशाची आर्थिक राजधानी अर्थात मुंबईच्या समुद्र किनाऱ्याकडे हॉटस्पॉट म्हणून पाहिलं जात आहे. त्यामुळे खबरदारी म्हणून नौदलानं आता मुंबईच्या मच्छीमारांना समुद्रात न जाण्याच्या आणि तेल साठ्यांपासून दूर राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. भारताच्या प्रतिहल्ल्यानं सैरभैर झालेल्या पाकिस्तानकडून पुन्हा आगळीक केली जाऊ शकते आणि यावेळी समुद्र मार्गाने हल्ला झालाच तर क्षणिक प्रत्युत्तर देता यावं यासाठी नौदल पूर्णपणे सज्ज आहे. याचंच उदाहरण म्हणजे भारतीय नौदलाचे जितके तळ आहेत त्या झोनमध्ये कोणतीही संशयित हालचाल दिसली तर थेट शूट टू किलचे म्हणजे थेट हल्ल्याचे आदेश दिले गेले आहेत. याची माहिती भारतीय मच्छीमारांना देखील दिली गेली आहे. नौदलाच्या झोनमध्ये बोट नेण्यास पूर्णपणे मज्जाव करण्यात आलाय. भारतीय समुद्र किनाऱ्याचं संरक्षण करण्यासाठी नौदल पूर्णपणे कटिबद्ध असून त्यासाठी सहकार्य करण्याचं आवाहन किनारपट्टीतील स्थानिकांना करण्यात आलंय. याआधीचा इतिहास पाहायला गेलं तर मुंबईवरील सव्वीस अकराच्या हल्ल्यावेळीही दहशतवाद्यांनी भारतीय समुद्र हद्दीत शिरण्यासाठी गुजरातच्या मच्छीमारांच्या बोटी वापरल्या होत्या. त्यामुळे भारतीय मच्छीमारांना टार्गेट करून त्यांच्या बोटींचा गैरवापर पाकिस्तानकडून केला जाऊ शकतो. याच पार्श्वभूमीवर मच्छीमारांना समुद्रात न जाण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. पाकिस्तानकडूनही काही भारतीय बोटी ताब्यात घेतल्याचा दाट संशय व्यक्त करण्यात येतोय. पण असं असलं तरी भारतीय नौदल संपूर्ण किनारपट्टीवरती करडी नजर ठेवून असल्याचं स्पष्ट केलं गेलंय. नौदलानं मुंबईतील मच्छीमारांसोबत रात्रीच महत्वाची बैठक केली आणि काही महत्वाच्या सूचना दिल्या गेल्या आहेत. लवकरच मुंबईतील मच्छीमार बोटींचं सर्वेक्षण करून एका ॲपच्या मदतीनं त्यांचा डेटा गोळा केला जाणार असल्याचंही सांगितलं गेलंय. नौदलाच्या या तयारीसोबतच मुंबई पोलिसांनीही समुद्रकिनारी भागांमध्ये गस्त वाढवली आहे. मुंबई पोलिसांच्या सर्व सुट्ट्या रद्द करण्यात आल्या असून चोवीस तास कडक पहारा देण्यासंबंधीची सूचना जारी केली आहे. सागरी सुरक्षा पोलिसांनाही डोळ्यात तेल घालून पेट्रोलिंग करण्यास सांगितलं गेलंय. मुंबईच्या समुद्र किनाऱ्यांवरती फेरफटका मारायला येणाऱ्या मरीन ड्राईव्ह, दादर येथील किनारपट्टीवरील दगडांवरती बसणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांनाही हटवण्यात येत आहे. समुद्र किनाऱ्यासोबतच गर्दी होणाऱ्या ठिकाणांवर म्हणजे रेल्वे स्थानकं, धार्मिक स्थळांवरही सुरक्षा वाढवण्यात आली आहे. त्यामुळे भारत पाकिस्तानमधील या वाढत्या तणावाचे पडसाद आता हळूहळू आणखी तीव्र होताना येत्या काळात दिसू शकतात.